नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय eleven point two सोडविणार आहोत. सोडूया. एका मिश्र धातूच्या गोळ्यात तांबे आणि कथील यांचं गुणोत्तर दिलेलं आहे आपल्याला. तांबे आणि कथील, समजा एक मिश्र धातूचा गोळा आहे, यामध्ये तांबे आणि कथील तांबे आणि कथील यांचं प्रमाण आपल्याला शहाऐंशी आणि चौदा असं दिलेलं आहे. म्हणजे यांचं वजन किती होईल? शहाऐंशी एक्स प्लस चौदा एक्स बरोबर शंभर एक्स होईल, बरोबर आहे. कारण तांबे आणि कथील यामध्ये शहाऐंशी भाग किती आहे? तांब्याचा आहे आणि चौदा भाग कथीलचा आहे. त्याप्रमाणे तितक्याच वजनाच्या, म्हणजे याचं पण वजन किती असेल? शंभर एक्स असेल. आणि तांबे आणि जस्त दिलेलं आहे, तांबे आणि जस्त यांचं प्रमाण अठ्ठावन्न आणि बेचाळीस या प्रमाणात आहे. या पण गोळ्याचं वजन शंभर एक्स होईल. नंतर काय सांगितलं आपल्याला? दोन्ही धातूंचे गोळे वितळून त्यापासून एकच गोळा तयार केला. आता या दोन्ही धातूच्या गोळ्यापासून एकच गोळा तयार केला तर त्याचं वजन किती होईल? दोनशे एक्स होईल, बरोबर आहे, दोनशे एक्स, कारण हे शंभर एक्स आणि हे शंभर एक्स. परंतु आपल्याला कथील व जस्त, कथील किती आहे? चौदा आहे, कथील यामध्ये चौदाच राहणार आहे आणि जस्त किती राहणार आहे? बेचाळीस. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? कथील आणि जस्त यांचे प्रमाण किती, म्हणजे कथीलचं चौदा आणि जस्तचं बेचाळीस, हे गुणोत्तर किती येईल? चौदा एक चौदा, चौत्रिक बेचाळीस, म्हणजे एकास तीन येईल, एकास तीन. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला चार संख्या प्रमाणात आहेत. समजा ए, बी, सी आणि डी या चार संख्या प्रमाणात आहेत. त्यांची अंत्यपदे म्हणजे पहिलं आणि शेवटचं पद दोन आणि चोपन्न आहे. हे पद दोन आहे आणि हे पद चोपन्न आहे. मध्यम पदापैकी एक पद दुसऱ्या पदाच्या तिप्पट आहे. आता मध्यम पद हे दोन आहेत आपले, यापैकी एक पद दुसऱ्या पदाच्या तिप्पट आहे. समजा बीची व्हॅल्यू जर एक्स घेतली आपण तर ही किती होईल? तिप्पट म्हणजे जे थ्री एक्स होईल. तर आपल्याला काय विचारले? मध्यम पदे कोणते येतील, म्हणजे बी आणि सीची व्हॅल्यू काय आहे आपल्याला हे मधले दोन पदं फाइंड आउट करायचे आहेत. तर चार संख्या जर प्रमाणात असतील तर आपण असं लिहू शकतो ए अपॉन बी बरोबर C upon D, sorry A upon B बरोबर सी अपॉन डी असं लिहू शकतो आपण. चारही प्रमाणात असतील तर ए अपॉन बी बरोबर सी अपॉन डी. यावरून आपल्याला असं करता येईल, यांच्या किमती टाकू आपण. एची किंमत आपण दोन दिलेली आहे, बीची एक्स घेतली आपण, सीची थ्री एक्स आहे आणि डीची चोपन्न दिलेली आहे. तर आता तिरपा गुणाकार करू आपण, चोपन्न गुणिले दोन बरोबर तीन एक्स गुणिले एक्स होईल, क्रॉस मल्टिप्लिकेशन. तर आता हे एकशे आठ होतील, आणि हे तीन एक्सचा वर्ग होईल. आता यावरून एक्सच्या वर्गाची किंमत काय होईल? एकशे आठला तीननं भागावे लागेल. भागाकार काय येईल? तीन त्रिक नऊ, येथे एक राहील आणि तीन सका अठरा, छत्तीस येईल. एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू काय येईल? छत्तीस येईल. त्यावरून एक्सची व्हॅल्यू काय येईल? सहा येईल. एक्सची व्हॅल्यू सहा आली. आपल्याला दोन नंबर कोणते आहेत? एक्स आणि थ्री एक्स, म्हणजे दुसरा कोणता होईल? Three x. एक्सची व्हॅल्यू सहा आली म्हणजे थ्री गुणिले सहा म्हणजे अठरा. आपल्या दोन संख्या कोणत्या येतील त्या? एक सहा येईल आणि दुसरी अठरा येईल. सहा आणि अठरा म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या संख्यांचा गट प्रमाणात आहे? येथे चार संख्या दिलेल्या आहेत प्रत्येक ऑप्शनमध्ये. म्हणजे आपण जर ए बी सी डी या जर प्रमाणामध्ये असतील तर याला आपण असं लिहू शकतो A upon B equal to C upon D. यावरून आपण असं लिहू शकतो cross multiplication A D equal to B C, म्हणजे ए आणि डीचा गुणाकार इक्वल टू बी आणि सीचा गुणाकार. आता येथे पहा, समजा ह्या ए बी सी डी घेतले आपण, ए बी सी डी, तर ए डी म्हणजे हा गुणाकार आणि हा गुणाकार जर इक्वल आला तर त्या प्रमाणात असतील. हा हे किती होतील? शंभर होतील, परंतु हे होणार नाहीत म्हणजे या प्रमाणात नाहीत. आता हा गुणाकार आणि हा गुणाकार इक्वल आला तर प्रमाणात असतील. हे किती होतील? शंभर गुणिले पाच पाचशे होतील आणि वीस गुणिले वीस चारशे होतील, म्हणजे हे पण इक इक्वल येत नाही, हे आपण प्रमाणात नाहीत. आता येथे पहा, हा गुणाकार घेतला आपण तर वीस पंचे शंभर होईल आणि हा पण गुणाकार किती होईल? दहा गुणिले दहा म्हणजे शंभर होईल. म्हणजे हा पण गुणाकार आणि हा गुणाकार इक्वल आहे, म्हणजे या संख्या प्रमाणात आहेत. पाच दहा दहा वीस या प्रमाणात आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो एक रेल्वे एकशे साठ किलोमीटर वेगाने सव्वा चार तासात काही अंतर जाते. आता किती अंतर जाते ते प्रथम आपण कॅल्क्युलेट करू. गाडीचा स्पीड आहे एकशे साठ किलोमीटर पर आवर, म्हणजे एका तासामध्ये एकशे साठ किलोमीटर जाते. तर सव्वा चार तास, सव्वा चार तास म्हणजे काय होईल? चार तास आणि पंधरा मिनटं, पंधरा मिनिट म्हणजे सव्वा चार तास, बरोबर आहे, म्हणजे सव्वा चार तास. आता चार तासामध्ये, एका तासामध्ये गाडी एवढे किलोमीटर जाते तर चार तासात किती जाईल? याला चारने गुणावं लागेल, म्हणजे सोळ चौक चौसष्ट, सहाशे चाळीस किलोमीटर, बरोबर आहे. मग पंधरा मिनिटात किती जाईल? एका तासामध्ये एकशे साठ किलोमीटर, अर्ध्या तासामध्ये काय होईल? याचे हाफ होतील म्हणजे ऐंशी किलोमीटर, आणि पंधरा मिनिटामध्ये काय होईल मग चाळीस. हे एक तासामध्ये, हे अर्ध्या तासामध्ये आणि हे पंधरा मिनिटामध्ये, म्हणजे चार तासामध्ये सहाशे चाळीस किलोमीटर होईल आणि पंधरा मिनिटासाठी चाळीस किलोमीटर अजून वाढतील, म्हणजे काय होईल? सहाशे ऐंशी किलोमीटर सव्वा चार तासात गाडी एकशे साठ किलोमीटर पर आवर या स्पीडने जाईल. जर रेल्वेचा वेग वन अपॉन फोर पट कमी केला, आता गाडीचा स्पीड किती आपला एकशे साठ आहे, बरोबर आहे. याची स्पीड वन अपॉन फोर पट, पट म्हणजे गुणाकार करणार, कमी केला आपण तर काय होईल, ही काटाकाटी केली आपण, चार एक चार, चार चौक सोळा, म्हणजे चाळीस किलोमीटर कमी होईल. येथे किती आहे एकशे साठ, म्हणजे चाळीस किलोमीटर कमी होईल, म्हणजे काय होईल एकशे वीस किलोमीटर पर आवर होईल. ज्यावेळेस आपण रेल्वेचा वेग वन अपॉन फोर पट कमी केला त्यावेळेस गाडीची स्पीड काय राहील एकशे वीस किलोमीटर पर आवर राहील, बरोबर आहे. म्हणजे एका तासामध्ये गाडी किती जाईल एकशे वीस किलोमीटर, तर तेवढ्याच वेळात ती किती अंतर जाईल. आता मग तेवढाच वेळ, वेळ किती दिला आपल्याला, तेवढाच वेळ म्हणजे काय सव्वा चार तास, तर सव्वा चार तासात किती जाईल एकशे वीस किलोमीटर एका तासात, मग चार तासात किती जाईल एकशे वीस गुणिले चार, बार चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे चारशे ऐंशी किलोमीटर ही चार तासात जाईल, चार तासात जाईल गाडी. आणि पुन्हा पंधरा मिनिटासाठी आपल्याला काय करावं लागेल, एका तासात एकशे वीस, मग अर्ध्या तासात याचे हाफ होतील साठ, साठ किलोमीटर होईल, आणि पंधरा मिनिटात तीस किलोमीटर, म्हणजे अजून पंधरा मिनिटासाठी तीस किलोमीटर या-, यामध्ये ॲड होतील, म्हणजे ही बेरीज किती येईल पाचशे दहा, पाचशे दहा किलोमीटर. पर्याय क्रमांक ही एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट मित्रांनो, येथे आपल्याला टू पॉईंट सेवन डेका लिटरचं पंचेचाळीस डेसी लिटरमध्ये गुणोत्तर किती आहे हे काढायचं आहे. आता हे आपल्याला माहिती असायला पाहिजे, सगळ्यात मोठा किलो असतो, नंतर त्यापेक्षा लहान हेक्टो असतो, नंतर डेका, आणि येथे एकक येईल. पहा एकक असे येतील, एकतर मीटर येईल, आपण लांबी जर काउंट केली तर मीटर, वजन जर काउंट केलं तर ग्रॅम, आणि लिक्विड पदार्थ जर काउंट केला आपण तर लिटर येईल. याला मी बॉक्स करतो एक, म्हणजे ह्या तीन एककाच्या डाव्या साईडला किलो, हेक्टो आणि डेका आहे, तर उजव्या साईडला काय येईल पहा, डेसी, सेंटी आणि मिली. हे लक्षात ठेवावं लागेल. आता पहा आपल्याला काय पाहिजे, डेका लिटर, हे डेका लिटर, आता आपल्याला लिटर दिलं आहे म्हणून आपण काय घेणार, हे घेणार. डेका मीटर नाही, डेका ग्रॅम नाही आहे, आपल्याला डेका लिटर दिलेलं आहे. म्हणजे हे तिन्ही युनिट ह्या तीनलाही लागू पडतात, या तिन्हीलाही लागू पडतात. फक्त या शब्दानंतर मीटर येईल किंवा ग्रॅम येईल किंवा लिटर येईल. आपल्याला काय दिलेलं आहे, लिटर दिलेलं आहे, त्यामुळे आपण डेका लिटर हे पाहणार. आता डेका लिटरचं रूपांतर आपल्याला कशामध्ये करायचं आहे, डेसी लिटरमध्ये. हे डेसी लिटर आहे. एका स्टेपसाठी काय घ्यायचं, डावीकडून उजवीकडे चाललो तर एका स्टेपसाठी दहाने गुणायचं, आणि ही पहिली स्टेप आणि ही दुसरी स्टेप, म्हणजे यासाठी इथपर्यंत आलो आपण तर दहा, इथ येथे आलो तर अजून दहानं गुणाकार करावा लागेल, म्हणजे टोटल आपल्याला शंभरने गुणाकार करावा लागेल. म्हणजे एक डेका लिटर, एक डेका लिटर म्हणजे किती होतील? हे दहा गुणिले दहा म्हणजे शंभर डेसी आणि लिटर. लिटर हा शब्द आपला कॉमन आहे, फक्त डेका आणि डेसी या याच्यामध्ये आहेत आपल्या. एक डेका लिटर म्हणजे किती? शंभर डेसी लिटर. आपल्याला किती दिलेत? टू पॉईंट सेवन डेका लिटर दिलेत. मग two point seven decalitre, two point seven decalitre करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? येथे पण टू पॉईंट सेवन आणि हे गुणिले शंभर करावं लागेल. दोन्ही साईडला आपण टू पॉईंट सेवनने मल्टिप्लाय केलं तर हे काय होईल? टू पॉईंट सेवन होईल आणि येथे टू पॉईंट सेवन गुणिले हे शंभर राहतील. तर हे कॅल्क्युलेशन किती येईल? जे कॅल्क्युलेशन येईल ते आपलं कशामध्ये येईल? डेसी लिटरमध्ये, डेसी लिटर होईल. शंभरने मल्टिप्लाय केलं तर दोनशे सत्तर येईल, बरोबर आहे. पॉईंट एक नंतर येईल म्हणजे दोनशे सत्तर होईल. आपल्याला काय विचारले? हे टू पॉईंट सेवन डेका लिटरचे, डेका लिटरचं आपण डेसी लिटरमध्ये कन्वर्ट केलेले आहेत, किती आले? दोनशे सत्तर. आणि डेसी लिटर किती दिले आपल्याला? पंचेचाळीस. म्हणजे हा रेशो घ्यायचा आपल्याला. पहा, दोन्ही साईडला आपण पाचने डिवाईड करू शकतो, कारण शेवटी झिरो आहे आणि पाच आहे. पाच नऊ पंचेचाळीस होईल, पाच पाच पंचवीस, इथे दोन राहतील, पाच चौक वीस, म्हणजे काय येईल? चोपन्न भागिले नऊ होईल. नऊने आपण चोपन्नला डिवाईड करू शकतो, नऊ एक नऊ, नऊ सखी चोपन्न, म्हणजे काय येईल? वर सहा आहेत आणि छेदामध्ये एक आहेत, six is to one, six is to one, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो. आपल्याला प्रश्नामध्येच सूत्र पण दिलेलं आहे, या सूत्राचा वापर करून हे गणित सोडवायचं आहे. राम व श्याम यांनी आपले भांडवल टू is to three वर्षांच्या मुदतीत गुंतवले होते. म्हणजे मुदतीचं गुणोत्तर किती आहे? टू is to three आहे. त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर, नफ्याचं गुणोत्तर पण दिलेलं आहे, तर त्यांच्या भांडवलाचे गुणोत्तर किती, भांडवलाचं गुणोत्तर काय आहे हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहे आणि सूत्र हे वापरायचे आहे, भांडवलांचे गुणोत्तर आपल्याला हेच काढायचं आहे, भांडवल गुणोत्तर हे काढायचं आहे, म्हणून असंच राहू देऊ आपण. आणि गुणिले मुदत गुणोत्तर किती दिलेलं आहे? दोनास तीन दिलेलं आहे आणि इक्वल टू नफ्याचं गुणोत्तर, नफ्याचं गुणोत्तर तीनास दोन आहे, तीनास दोन झालं. हे सोडू आपण. देअरफॉर भांडवल गुणोत्तर गुणोत्तर काय होईल? हे तीनास दोन या साईडचे हे इकडे आले तर छेद वर जाईल, अंश खाली येईल, म्हणजे तीनास दोन होईल, बरोबर आहे. अंश अंशाचा गुणाकार नऊ होईल आणि छेदा छेदांचा गुणाकार चार होईल, म्हणजे काय आपण असं लिहू शकतो नाईन is to four, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो अ व ब यांच्या पगाराचे गुणोत्तर तीनास चार आहे. अ आणि ब, अ आणि ब यांच्या पगाराचं गुणोत्तर तीनास चार आहे. तर अ चा पगार आपण समान पट एक्स कन्सिडर करू, म्हणजे अ चा पगार, अ चा पगार, अ चा पगार किती? थ्री एक्स आणि ब चा पगार, ब चा पगार फोर एक्स. परंतु आपल्याला ब चा पगार बत्तीस हजार दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे ब चा पगार बत्तीस हजार आहे आणि ही व्हॅल्यू फोर एक्स आहे. यावरून एक्सची व्हॅल्यू काय येईल? देअरफॉर एक्स इक्वल टू हे चार इकडे भागाकारात जातील म्हणजे आठ हजार होईल. एक्सची व्हॅल्यू मिळाली. आता आपल्याला नंतर अ व क यांच्या पगाराचे गुणोत्तर दिले. अ आणि क यांच्या पगाराचे गुणोत्तर एकास दोन आहे. तर अ चा पगार आपण अ चा पगार आपण येथे वाय कन्सिडर करू आणि क चा पगार मग काय होईल? टू वाय होईल, बरोबर आहे. परंतु आपल्याला अ चा पगार किती आहे? थ्री एक्स आहे आणि एक्सची व्हॅल्यू आपण किती काढली? आठ हजार. म्हणजे अ चा पगार किती होईल? चोवीस हजार होईल, बरोबर आहे. अ चा पगार चोवीस हजार येईल. तर अ चा पगार चोवीस हजार म्हणजे वायची किंमत काय होईल? वाय इक्वल टू चोवीस हजार, म्हणजे अ चा पगार चोवीस हजार होईल. तर क चा पगार किती होईल? टू वाय, म्हणजे याच्या डबल होईल, म्हणजे क चा पगार होईल अठ्ठेचाळीस हजार रुपये, अठ्ठेचाळीस हजार रुपये होईल क चा पगार. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? अ ला क पेक्षा किती रुपये पगार कमी आहे? अ ला पगार किती आहे? अ म्हणजे चोवीस हजार आणि क म्हणजे अठ्ठेचाळीस हजार. तर अ ला पगार किती आहे? चोवीस हजार आणि क ला अठ्ठेचाळीस हजार, म्हणजे अ ला पगार चोवीस हजार कमी आहे क पेक्षा, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला चोवीस मिनिटांचे बहात्तर सेकंदाशी गुणोत्तर किती आहे काढायचे आहे. चोवीस मिनिट, चोवीस मिनिट आणि आपल्याला बहात्तर सेकंद हे गुणोत्तर काढायचे आहे. बहात्तर सेकंद. एकतर आपण मिनिटाला सेकंदमध्ये कन्वर्ट करू. चोवीस मिनिटाचे सेकंद किती होतात? एका मिनिटात साठ सेकंद असतात, म्हणजे याला साठनं गुणावे लागेल आणि हे बहात्तर सेकंद. आता दोन्ही पण सेकंद सेकंद झालेले आहेत. तर आता हा गुणाकार झिरो साई चौक चोवीस, हातचे आले दोन, साई दोन बारा आणि दोन चौदा, चौदाशे चाळीस येईल आणि भागिले बहात्तर ही काटाकाटी किंवा बहात्तरची डबल आहे एकशे चौऱ्याहत्तर, म्हणजे बहात्तर एक बहात्तर, बहात्तर दोन्ही एकशे चौवेचाळीस आणि हे झिरो म्हणजे अंशामध्ये वीस छेदामध्ये एक, म्हणजे याला आपण असं लिहू शकतो ट्वेंटी is to one, वीसास एक. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला दोन लिटर व पाचशे मिली या राशीपैकी दुसऱ्या राशीचे, दुसरी राशी कोणती आपली पाचशे मिली, याचं याच्याशी गुणोत्तर विचारलं आहे. ह्या दोन लिटरचं पाचशे मिलीशी नाही विचारलं आपल्याला, दुसऱ्या राशीचं म्हणजे पाचशे मिलीचं गुणोत्तर आपल्याला दोन लिटर बरोबर विचारलेलं आहे. म्हणजे पाचशे मिली आपण अंशामध्ये लिहिणार आणि छेदामध्ये काय लिहिणार, दोन लिटर. आता दोघांचे आपल्याला मिलीमध्ये करावे लागेल, तर हे पाचशे मिली दोन लिटर म्हणजे काय होईल, मिलीमध्ये करायचं असेल तर एक हजारने गुणावे लागेल, म्हणजे हे किती होतील पाचशे आणि हे किती होतील दोन हजार. काटाकाटी करू आपण, हे शून्य दोन कॅन्सल होतील तर हे शून्य कॅन्सल होतील. आता पाच भागिले वीस राहील, पाचने आपण काटाकाटी करू शकतो, पाच एक पाच, पाच चौक वीस, म्हणजे काय एक भागिले चार, म्हणजे आपण असंही लिहू शकतो वन is to four, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.